नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेसमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहे जाफराबादमधील भुईगल्ली येथे. पहिलंच बक्षीस या भुईगल्लीमध्ये मिळालं आहे, त्यामुळं आपण महिलेशी संवाद साधणार आहोत. खेळ पैठणीचा हा कार्यक्रम प्रथमच आपल्या जाफराबादमध्ये झाला आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रथम विजेता म्हणून तुम्ही ठरल्या, तुम्हाला काय आनंद झाला आहे?
आम्हाला खूप खूप आनंद मिळाला.
हे दोन आपल्याला पैठण्या सुद्धा मिळाल्या आहे.
हो.
त्यामध्ये आणि फ्रीज मिळाले.
फ्रीज बी मिळाला.
हा कार्यक्रम कधी असा बघितला होता का आपण जाफराबादमध्ये?
कधीच नाही बघितला.
खेळ पैठणीचा कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये मी विजय झाली. माझा एक नंबर आला, मला हे फ्रीज मिळाला आणि हे दोन पैठण्या भेटल्या, एक गुलाबी एक हिरवी, आणि मी विजय झाली. गणपती बाप्पा मला पावले.
संतोष दानवे यांनी पैठणीचा कार्यक्रम ठेवला होता, त्याच्यामध्ये मला हे फ्रीज मिळालं.
आमदार संतोष भाऊ दानवे यांनी खेळ पैठणीचा कार्यक्रम प्रथमच जाफराबाद येथे ठेवलेला होता. त्या कार्यक्रमामध्ये माझे होम मिनिस्टर राणी राजेश भारद्वाज यांना प्रथम बक्षीस मिळालं, फ्रीज आणि दोन पैठणी. त्याच्यामुळं माझ्या परिवारामध्ये आनंदाचं वातावरण आहे. गणपती बाबा बसले असल्यामुळे आम्हाला, आमच्या परिवाराला गणपती बाप्पाची कृपा झाली, त्याच्यामुळे आम्ही सगळे आनंदी आहोत. जाफराबादमध्ये हा कार्यक्रम प्रथमच आला आणि प्रथम कार्यक्रमामध्ये आमच्या परिवारामध्ये प्रथम बक्षीस मिळाल्याबद्दल आम्ही आमदार संतोष भाऊ दानवे यांचं खूप आभारी आहोत.